चक्रपाणी बाबा, ज्याचं तेल सगळं त्याने बेंबीतून तेलच तेल, सारं तेलच दान. रास म्हणावं तर चार पाच काकांच्या घरी रास भरावी एवढी, पाच सात काका जे आहेत त्यांच्या घरी, पण अख्ख्या गावात नेलं तरी <coughs> रास संपत नाही. <coughs> मग मला सांगा म्हणले, <coughs> जर हे सगळं होत असताना मग मला डोळे नाही का मिळणार? मला तर नक्की डोळे मिळतील. आणि देवाने मुद्दाम त्याला धक्का दिलेला होता. स्पर्श झाला, पाहिलं, अरे म्हणले बघ तुला डोळे तर दिले. आणि खरं तर टकाटका बघायला लागला. श्री चक्रपाणी महाराज की जय. विचार करा, अंतःकरणातून जेव्हा एखादा कळवळा आलेला असतो ना, मनातून इच्छा असेल ना, देवा मला हे काम तू केलंच पाहिजे. देव त्याच्यासाठी अवतरलेले आहे. आता कुणासाठी? म्हशीसाठी, गाईसाठी, कुत्र्यासाठी, मग कोणासाठी अवतरले आहेत? दोन पायांसाठी आहे ना. ज्याला दोन पायात, ज्याचा मजला वर आहे त्याच्यासाठी अवतरलेले जर आहेत तर निश्चितच याचा अर्थ तोच आहे की भगवंत ज्या कार्यासाठी अवतरलेत ना ते कार्य नक्की करतात, फक्त त्याची आठवण करणारा कोणीतरी शिल्लक पाहिजे. ती आर्तस्वराने जर हाक मारली असेल तर निश्चितच आपल्या मार्गातला एक माय, ते काय उषामाय Bhajan म्हणायचं आहे ना, कोणतं होतं ते? करी स्मरण परमेश्वराचे होई प्रसन्न श्री चक्रधर. आता तुम्ही जर इथे प्रसन्न नसते तर बसले असते काय? नाही, या बुवाला काय तेवढाच येड, उठला की सुटला, सुरू करतो कुठेही. हो, तसं देवाला एक वेळ आहे. कोणतं? अवतार घेतल्यानंतर जर माणसाच्या वेशात आले तर माणसांना काहीतरी दिल्याशिवाय चैन नाही. फक्त त्यांनी काय केलं पाहिजे? स्मरण केलं पाहिजे. नामाने जळती पाप ढिगार, नामाची नौका बाघे आधार, आठवा वारंवार प्रभू तारणहार. स्वामी जो अवतार घेणारा अवतार आहे तो निश्चित तारणहार आहे, संकटांना दूर करणारा आहे. परंतु त्याची आठवण नाही गाठी हातात घेतली तरी चालेल, पण अंतःकरणात मात्र त्याची आठवण असली पाहिजे. हातात काम, मुखात नाम असलं पाहिजे. आणि ज्याला हे जमलं त्याला देव जिंकता येतो. मग देव जिंकत असताना बघा, चक्रपाणी बाबांनी, मी काल परवा दिवशी बोलत असताना सहज असं माझ्या चिंतनात आलं माझ्या मनामध्ये की चक्रपाणी बाबांनी असं फलटण सदोतीस वर्ष राहिल्यानंतर का बरं सोडलं असेल आणि कोणत्या गोष्टी. मग आता गृहस्थ आश्रम स्वीकारलाय, बा बायको केलेली आहे आणि बायकोला सोडून आता जावं काय, जाऊ देता काय कोणाला, आयांना जाऊ देता काय कोणी कोणाला असं? हां, अरे म्हणजे काय बी करावा, मी आता पक्की गाठ मारलेली, किती सात जन्माची, सात फेरे मारून, आहे का नाही. आणि आणि त्याने बी सुपारीवर पाणी वाहून वाहून म्हटलेलं आहे, धर्मेच अर्थेच कामेच नाते चराचरा मी म्हटलेलं आहे. डोळ्याला पाणी लाव म्हणलं की लावलं डोळ्याला पाणी, मम मम म्हणलं की मन मम, आणि वाहगन म्हणलं की व्हायला गण, सारं केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता आता जाताही येत नाही आणि आता सोडताही येत नाही. परंतु मग इथेच त्याची सवय लागली तरच पुढचं मार्ग निश्चित आनंददायी असेल, सुखकर असेल. आणि म्हणून हा सुखकर व्हावा म्हणूनच स्वामी श्री चक्रपाणी बाबा अवतार घेतात. आणि अवतार घेऊन या जीवांपर्यंत आल्यानंतर अतिशय महत्त्वाच्या गोष्टी याच ठिकाणी करतात. मग जसं इथे सदोतीस वर्ष हे सोडायला काय कारण झालं असेल, जसं आज आता गुडघे दुखतायत, आता कंबर दुखतायत, आता औषधं खाऊन कंटाळले, आता डॉक्टरचं थोबडं बघायची इच्छा नाही असं वाटतं ना, नको रे बा आता हे फक्त पैसे खाणारेच आहेत वाटतं की नाही मनातून. आता पण दुख इतना सुख नाही, लेकिन मरने का डर है. हा, दुखणाऱ्या माणसाला कोणी काम सांगतंय का? त्याच्या इतकं सुख कोणतंच नाही. पण मरायची भीती असल्यामुळे म्हणतो नाही डॉक्टरकडे जावंच लागेल. त्या त्याचं मोहडा बघितल्याशिवाय, त्याचं तोंड बघितल्याशिवाय आपल्याला बरंच वाटत नाही. एकंदरीत डॉक्टर जसा आवश्यक आहे आपल्या कशासाठी, हे जे रोग आहे आपल्याला दिसणारे हे घालवण्यासाठी, तसे जे दिसतच नाही असे रोग आपण जे जोडून आलेलो आहोत ते कोण घालवेल, त्याला कोण नष्ट करेल? आणि म्हणून परमेश्वर अवतार घेतात. आणि अवतार घेतल्यानंतर गृहस्थाश्रम असावा कसा, अतिशय सुंदर पद्धतीने श्री चक्रपाणी बाबांनी आचरून दाखवलाय. तीनच गोष्टी केल्या. डॉक्टरांनी आता सांगितलं, हे बाय बाई तुला जर नीट राहायचं असेल, मनके मुनके पट्टा पुट्टा लावायचा नसेल आणि वादबीत होऊ द्यायचा नसेल तर आता गादी सोड आणि चटईवर झोप, जमिनीवर झोपावं लागेल.
केव्हा सा केव्हा ऐकतो माणूस? दोन हजार रुपयाची फी भरल्यावर. नाही म्हणते डॉक्टरने सांगितलंय कुठं खाली झोपायला, है ना. तोपर्यंत माणूस खाली झोपत. श्री चक्रपाणी बाबांनी अवतरल्यानंतर भूमिशयन असा एक नियम आचरला. कधीही पलंगावर झोपले नाही. म्हणजे गृहस्थाश्रम कसा सुंदर बनवावा, भूमिशयन, जमिनीवरच झोपायचे. एक कुशासन घेतलं की बस झालं काम, कोणती गादी नाही, अनंत ब्रह्मांडाचा नाही. कशावर झोपतो? कुशासनावर, एका चटईवर झोपतो. मात्र आम्हाला कुठं जर चटई दिली तर म्हणजे परत त्या घरी जायचं नाही, काय खरं आहे म्हणलं त्याचं, त्याच्याजवळ काय श्रद्धा आहे का, त्याच्याजवळ काय भाव आहे का, त्याच्याजवळ काय म्हणले. हां, पण देवाने मात्र भूमिशयन असा नियमच घेतलेला आहे. बघा थोडंसं पुढे जाऊया की दुसरा नियम होता वाघ नियमन. बोलायचं किती, व्यर्थ बोलणे नाही. बोललं तर त्याच्यातून काही ना काही समोरच्याला आनंद झाला पाहिजे असंच बोलावं, नाही तर मूग गिळलेले बरे आहे ना. म्हणता ना तुम्ही प्रभा, हां काय म्हणतात आहे, काय मूग गिळ्या आहे माणूस, साधा बोलला सुद्धा नाही. म्हणजे मूग गिळ्या कशाला म्हणतात? जो बोलतच नाही त्याला मूग गिळ्या म्हणतात, Marathi त म्हण आहे. तसं या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रस्वामी म्हणतात अन्य वार्तेपाशी निद्रा चांगली, विनाकारण व्यर्थ बडबड करण्यापेक्षा त्याच्यापेक्षा झोपल्याला बरा. याची निंदा त्याची निंदा, त्याची चुगली, याचं काय चाललं त्याचं काय चाललं, त्या अमक्या वस्तीवर काय, त्या गावात काय ना, अमक्याने काय केलं आणि तमक्याने काय केलं, जाऊ दे, काय घेणं, त्याने केलं तो भोगणार आहे. जो बोया सो पाया, जे पेरलं ते उगवणार आहे. आणि म्हणून तुम्ही तोंडावाट पेरलं तर ते देशांतरा जायला वेळ लागत नाही. तुम्ही बोला कुठेही, कुठेही बोललं तरी कोणत्याही टोकाला क्षणाचाही विलंब न लागता जातं. जसं हवा सर्वत्र खेळते तसं तुमचं बोलणं सर्वत्र खेळतं. एकदा का बोलले, ज्याची निंदा केली त्याच्यापर्यंत ते जातं म्हणजे जातं म्हणजे जातंच. आणि जीवाने सांगत असते, हे बाई मी तुलाच सांगते बरं, त्या दिवशी ती की नाही असं म्हणत. आणि तुम्ही तिला अशा अशा विश्वासाने सांगितलेलं असतं की बस तूच माझी मैत्रीण आहे बरं खरं, पण एक गोष्ट सांगायची होती का तुला, तिने विचारलेलं नसताना सुद्धा आपण काय करतो, बळजबरीने त्याला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि व्यर्थ काय करतो, जसे कपड्यावर डाग कामाने पडले तसं निंदेने कशावर डाग पडले, जीवावर डाग पडला, याचे बारा बारा वर्षाचे नरक मात्र भोगावे लागतात. समोरच्याचं अंतःकरण दुखवलं, एखादा जप तप केलेला माणूस असेल त्याचा अंतःकरण दुखवलं विनाकारण, तर त्याचे जे लेप आहेत ते पात्रक्षोभ होतो. आणि पात्रक्षोभ मला वाटतं की अख्खा यादव कुळ नष्ट झालं. कशाने झालं? फक्त पात्रक्षोभानेच ना. एका ऋषीची चेष्टा केली होती, दारू पिऊन नाचले कुदले आणि देवाने सांगितलं दारू प्यायची नाही बरं, आणि नेमके तेच पेले. कारण अगोदर कुणाची चेष्टा केली होती? ऋषीची. एका तपस्व्याची चेष्टा केल्यामुळे, एका ऋषीची चेष्टा केल्यामुळे त्याला काय झालं, शेवटी भोगावं लागलं. अख्खं यादव कुळ त्याने शापच देऊन टाकला, जे याच्या पोटी होईल त्याने अख्खं यादव कुळ नष्ट करून टाकलं. तसंच झालं, काही फरक नाही. आणि म्हणून याचा विचार करत असताना सातत्याने सदैव आपण सतर्क राहिलं पाहिजे. चक्रपाणी बाबांना आठवत असताना जसं त्यांनी आयुष्यात सदोतीस वर्ष फलटणला राहिले, परंतु कधीही कामापेक्षा जास्त बोलले नाहीत. गृहस्थाश्रमाचा नियम काय केला, आयुष्यात कधीही कामापेक्षा विनाकारांचं बोललेच नाही. याला म्हणायचं वांग नियमन. हे चक्रपाणी बाबांचं दुसरं सूत्र जीवना जीवनात यशस्वी होण्यासाठीचं, की जर आपल्याला यशस्वी व्हायचं ना, नमो दोषा नमो गुणा, मला कोणाचं घेणं देणंच नाही, त्याने काय केलं, मला काय करायचं हे कोणी ठरवायचं, मी ठरवायचं. यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, त्याने, अरे मी किती दिवे लागले एवढंच बघ ना, याचे त्याचे दिवे जाऊ दे, मी किती दिवे लावलेत एवढं बघायचं. निश्चितच त्याचा जीवनामध्ये निश्चितच खरंच दिवा लागेल आणि परब्रह्म परमेश्वरच याला आनंद देईल. जो आजपर्यंत या आनंदाच्या पाठीमागे लागला होता तो आनंद याच्या पाठीमागे लागेल. आनंदाकडे आपल्याला जायची गरज नाही, आनंद आपल्यापर्यंत आला पाहिजे. जसं बाईसापर्यंत आनंद आला, जसं हे चक्रपाणी बाबा कुठपर्यंत गेले, त्या गायत्री नावाच्या मेलेल्या मुलीपर्यंत गेले आणि तिला जिवंत केलं. आनंद आंधळ्यापर्यंत गेला. का आंधळा गेला तिथपर्यंत? तोपर्यंत देवच तिथपर्यंत जातो की नाही आनंद? आनंद तुम्हाला शोधत असतो, परंतु आपण आपण कोणाला शोधतो? आपण अहंकाराला शोधत असतो, आपण अहंभावाला शोधत असतो, आम्ही आमच्या वैभवाला शोधत असतो, आम्ही आमच्या अष्टभोगाला शोधत असतो आणि त्याच्यामध्ये आनंद केव्हा हरवून जातो आम्हालाच कळत नाही. म्हणून जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर काय करावं लागेल? चुप्पी.
ज्या ज्या वेळेला पटलं नाही त्या त्या वेळेला काय करायचं, फक्त तोंडाला कुलूप तर काय लावता येत नाही जोगऱ्यासारखं. ह्याच चरित्रात आहे. काय केलं म्हणले, पटत नाही त्या ठिकाणी जोगऱ्याने म्हणलं अरे मीच तरी यांना सांगितलं मारा मारा म्हणून, आता आता काय होईल याचं? आता म्हणले तुला एकच करायला लागेल, तुझे कंकरे तोंड शिविजे. तोंड शिवून टाकलं त्याने स्वतःचं आणि चक्रपाणी बाबाला भेटायला गेला. देव कुऱ्हे कुचकी असन. आता एक ब्राह्मण जेव्हा कुठे जातो, एका उंटाच्या सांगाड्यामध्ये मेलेला उंट, त्याचे हाडकं राहिलेले, त्याच्यात चक्रपाणी बाबा असे बसलेले होते. तर ब्राह्मण आहे, अवतार कोण आहे? ब्राह्मणाच्या घरी अवतरले, ब्राह्मणपुरीत अवतरले चक्रपाणी बाबा. जेव्हा द्वारकेला एका ब्राह्मणाने बघितलं तर कुठे बसलेले आहे? तर कुठे? हाडकात. हां, त्याला जाऊन दंडोत करावा वाटला असेल का त्याला? अरे नाही बाप्पा, नऊशे वर्षापूर्वी केवढा इटाळ आणि केवढा वाटाळ. आणि अशा टायमी तिथं जाऊन मग त्या चक्रपाणी बाबांनी याचं होतंच नव्हतं, नव्हत्याचं होतं करून दिलं. जे जर निष्ठा असेल, श्रद्धा असेल तर तेही देव करतात. मात्र याने एकच केलं, आजपासून मी व्यर्थ बडबडच करणार नाही. स्वतःच्या तोंडाला शिवून घेतलं. देवाला त्या ग्रामदेवतेला सांगावं लागलं, अरे तू ज्याच्यासाठी बसलास ना, आम्ही काहीच करू शकत नाही, चक्रपाणी नामे देवता असेल त्याच्याकडे जा, तो देवाधिदेव आहे, तोच तुला काही देऊ. ते ते दिसल्याबरोबर तर त्याने अरे तोंड उसवी म्हणे, तोंड उसवलं. आणि ज्या प्रभूंनी फक्त बावन्न पुरुषा विद्यादाने, आपण म्हणतो ना आरतीत, बावन्न पुरुषांना विद्या दिल्या, मात्र अनंत जीवांचा उद्धार करणारा चक्रपाणी बाबा जोगऱ्यासारख्या डाकूला, ठाकूराला, टोळीच्या नायकाला, चोरांच्या नायकाला काय केलं? ज्ञान दिलं, ब्रह्मविद्या सांगितली आणि आनंदच आनंद दिला. जे जे करायचं नाही ते सुद्धा जीवासाठी परमेश्वर करतात. फक्त त्याने काय केलं होतं? वांग नियमन, बोलणंच बंद करून टाकलं. जोपर्यंत देव भेटत नाही तोपर्यंत तर बोलणारच नाही. बस माणसाचं तर मारायचंच काम केलं या जिभेने. मार त्याला, लूट आण, वाटून घ्या, मला द्या, विषय संपला. अरे पण हे किती दिवस करायचंय, कुणासाठी आणि कशासाठी? जेव्हा मनात आलं त्या दिवशी तोंड शिवलं, देवाला भेट द्यावी लागली. म्हणजे देवालाच प्रश्न विचारला परत की देवा सांगा ना, म्हणले मी एवढे पाप केलेले आहे, हे पाप नासन कशाने, त्याचा उपाय तर सांगा. म्हणले सांगतो ना, उपायही सांगतो.
हे तुझा समुद्राच्या काठावर जा, अमावस्याच्या दिवशी समुद्रातून अख्खी सोन्याची द्वारका तुला झळझळ करताना दिसली तर समजायचं पाप नसलं. गेलं अमावस्याच्या दिवशी द्वारकेच्या समुद्राच्या काठावर जाऊन बसला. तिथे कोणती नदी आहे तिथे वाहणारी? गोमती नावाची नदी है ना. मग या त्या समुद्रा जिथे मिळते तिथे हा जाऊन बसला. तर तिथे ज्या समुद्रात द्वारका बुडवली त्या काठावर जाऊन बसला तिथे हा ब्राह्मण. रात्रीच्या बारा वाजल्या आणि समुद्राचं पाणी बाजूला गेलं आणि चमचम करणारी सोन्याची नगरी त्याला लक्षात आली. अरे म्हणले, देवादी देव जो आहे श्रीकृष्ण भगवंत, दुसरा तिसरा कोणीच नाही तर हाच द्वारवतीकार श्री चांगदेव राऊळ आहे ना, हाच आमचा श्रीकृष्ण आहे, अशी प्रतीती. म्हणून आपण पाचही अवताराला Krishna ही नामना देतो. अशा कृष्णाचं स्मरण करूया आज या अवतार दिनानिमित्ताने. सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये आपण सुद्धा काय केलं पाहिजे? भूमिशयन आणि कमी बोलणे, वाईट बोलूच नये. बोलता आलं तर चांगलं बोलायचं, अंतःकरण कुणाचं दुखवू नये. आणि तिसरा नियम होता ब्रह्मचारी. तुम्ही म्हणणार काय आम्हाला काय संन्यास देतो आताच, अजून वेळ आहे बाबा, आता संन्यास ब्रह्मचारी कसा? हो, गृहस्थाश्रमामध्ये आताही ब्रह्मचारी राहत आहेत. शेवटचा नियम सांगतो आणि संपूया आपण. हा, तर हे ब्रह्मचारित्व इथं सांगितलेलं आहे की आता बायको असताना ब्रह्मचारी कसं काय? मग म्हटले तसं नाही रे बावळ्या, अरे ब्रह्मचारित्व अगोदर अवघे जिव्हा इंद्रिय धरली, अवघे इंद्रिय धरले होते. कोणी सांगितलं? आमच्या गोसाव्यांनी, स्वामी श्री चक्रधर महाराजांनी सांगितलं. जर जीभ जर धरलेली असेल आपण, जर तिला संयमित केलेलं असेल, धरली म्हणजे अशी पकडून ठेवायची काय नाही, म्हणजे संयमित करायची. जिथे जीभ वळवळ करत असेल तिथे बोलायचंच नाही. आपली गरज नाही ना त्यांना, त्यांना बोलायचंच नाही, काही घेणं देणं नाही बा, ठीक आहे तुम्ही तुमच्या ठिकाणी मी माझ्या ठिकाणी. म्हणजे अशा पद्धतीने जर राहिलं तर आपल्याला आनंद जाणवतो. परंतु आपण विनाकारण जीभ वळवळ केली तर त्याचे लेप मात्र लागतीलच, किंवा समोरचा काही ना काही आपल्याला बोलल्याशिवाय सोडणार नाही. मग सुरुवात कुठून करावी लागेल? गृहस्थाश्रमापासून. आणि कुठून करावी लागेल ते? गृहस्थाश्रमी जिभेपासून सुरुवात करावी लागेल. जर जीभ संयमित राहिली तर अवघे इंद्रिय धरले होते. दृष्टांत मुदळ याचा.
मोदळा असे एकातून पाणी टाकलं तर दुसऱ्यातून वाहून जातं, एकातून पाणी टाकलं तर ते बंद केलं तर दुसऱ्यातून वाहून जातं, त्याला छिद्र छिद्र येतं. परंतु जे जिथून पडतंय पाणी तेच बंद केलं तर खालून पळून करून आहे का नाही. तसं जिभेने जर काही बोललंच नाही समोरच्याला, अंतःकरण दुखेल असं गृहस्थाश्रमाने, तर मला नाही वाटत कुठला लेप लागेल म्हणून. लागेल काय? अंतःकरणच कोणाला दुखवलं नाही, आनंदही आनंद. बस येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. असं या कसा राहत मग? भूमीवरी पडावे ताऱ्याकडे प्रहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. बस जर असा जर राहिला गृहस्थाश्रमामध्ये तर निश्चितच भगवंत त्याला येऊन भेट देतात. कोणत्या मंदिरात जाऊ नका की कोणत्या कुठेच जाऊ नका, तुम्हाला घरात बसल्या भेट देतात भगवंत. पण तशा पद्धतीने राहिलं पाहिजे. तसं राहता येत नाही, कारण घर राजस्थानच असतं, म्हणून मंदिरात जावं लागतं. मंदिरात गेल्यानंतर तिथे साधूंचं दर्शन होतं, तिथे तपस्व्यांचं दर्शन होतं आणि ती जागा सात्विक असते. जसं आता रडा पडत्या घरात, हागणं मुतणं लेकरांचं त्या घरात, पण इथे आलं दा देवाच्या घरात की कसं जरा बरं वाटतं, नाही वा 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 बरं वाटतंय, कारण इथे दोन गाठ्या झालेल्या असतात, पारायण झालेलं असतं, स्मरण झालेलं असतं, दंडवत घातलेले असतात. ही जागा सात्विक आहे. आणि म्हणून आपल्याला प्रपंचात आनंद लुटायचा असतो. ह्या जागा आता की साधूंची भेट, गुरूंची भेट, मंदिरातली भेट, देवाची भेट किंवा वेगवेगळ्या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन केलेली दानाची क्रिया असेल किंवा श्रवणाची क्रिया असेल, सत्संगाची क्रिया असेल, या क्रिया आपल्याला गृहस्थाश्रमातच जमतात. कारण आम्ही तातालुंगीवाले झाले, आम्हाला काय जमतंय आता? आम्हाला दोनच गोष्टी देता येतात, एक तर कातर घेता येते, दीक्षा देता येते, नाही तर उपदेश देता येतो. काय देता येतंय का? नाही देता येत काय. तसं तुम्हाला सगळंच देता येतं ना हो. लेकरापासून तर सगळं सगळं देता येतं, काय स्वतःच्या शरीरापर्यंत सारं देता येतं. आणि म्हणून फक्त इथे काय काय सांगितलं, ब्रह्मचारी. कशाने? जिभेने जर ब्रह्मचारी राहिला, डोळ्याने ब्रह्मचारी राहिला, कानाने ब्रह्मचारी राहिला, हाताने ब्रह्मचारी राहिला, पायाने सन्मार्गी चालणारा जर पायाने ब्रह्मचारी राहिला तर या जगात ताकद नाही दुःख देण्याची. म्हणून या चक्रपाणी अवतार दिनानिमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या जीवनात यशस्वी हो, आनंद मिळो आणि देव आपल्याला कळो, एवढीच या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रपाणी महाराज की जय. दंड.